अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. आपल्याला गुरुचरित्र पारायण वैयक्तिक घरी करायचं असेल, मठामध्ये करायचं असेल, केंद्रामध्ये करायचं असेल आणि औदुंबराच्या झाडाखाली करायचं असेल तर संकल्प कसा करायचा? साधा आणि सोपा संकल्प, किचकट संकल्प नाही, साधा आणि सोपा. त्याच्यामध्ये पूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारा नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राची आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. संकल्प करताना सगळ्यात पहिले आपल्याला गुरुचरित्र पारायण आपण वाचताय तर आपण मुळामध्ये भाग्यवान आहे, कारण की असं कोणीही गुरुचरित्र पारायण वाचू शकत नाही. गुरुचरित्र पारायण आपल्याला बसायचं, वाचायचं, सगळ्यात पहिले आपल्याला भस्म लावावं लागेल. गाणगापूरचं भस्म असेल, अगरबत्ती लावून जर खाली पडलेलं जे रक्षा असेल ते पण भस्म लावू शकता. महाराजांच्या केंद्रातील रक्षा आहे ते पण भस्म तुम्ही लावू शकता. भस्म लावल्याशिवाय, भस्म न लावता गुरुचरित्र पारायण करू नये. संरक्षण आपलं पाहिजे, लक्षात ठेवा. 16 ठिकाणी आपल्या अंगाला 16 ठिकाणी भस्म लावावं. कपाळी भस्म, दोन्ही हाताला, छातीला, पोटाला, सगळीकडे भस्म लावावं. भस्म लावून करायचं. सगळ्यात पहिले 2 विड्याची पानं घ्यायची. आपल्याला गुरुचरित्राचा संकल्प करायचा आहे, त्याच्या अगोदर आपल्या देवघरामध्ये विड्याची पानं ठेवायची, एक सुपारी ठेवा. देवाला विनंती करायची की आम्ही गुरुचरित्र पारायण करतोय 8 दिवसाचं, 7 दिवसाचं, ते आमचं निर्विघ्नपणे होऊ द्या, सुतक वृद्धी अशा गोष्टी आम्हाला येऊ देऊ नका. विनंती करायची कधी पण देवाला, कारण की आपण काही चांगलं करत असो तर काहीतरी घटना होत असतात. विनंती करायची. ते झाल्यानंतर आपण जिथं संकल्प करायचा आहे तिथं आपण बसायचं. बसल्यानंतर तिथं पण नमस्कार करायचा. आपले आई वडील असेल सगळ्यांना नमस्कार करा, आपल्या पूर्वजांना नमस्कार करा, कारण की पूर्वजामुळे आपण गुरुचरित्र पारायण वाचायला बसतोय हे लक्षात ठेवा. आई वडिलांना नमस्कार करा, पूर्वजांना नमस्कार करा, आपल्या गुरूंना नमस्कार करा, ब्राह्मण देवतांना नमस्कार करा. नंतर आचमन करायचं. आचमन करताना असं पाणी घ्यायचं, पळी 3 वेळा आपण जे आचमन आहे ते आचमन 3 वेळा पाणी प्यायचं. महिलांनी काय करायचं, महिलांनी आपल्या कपाळी कुंकू लावायचं, हातामध्ये बांगड्या असेल, कपाळी कुंकू असेल, पुरुषांनी पण आपल्या कपाळी कुंकू असेल, कुंकू लावायचं. महिलांनी स्वतःच्या कपाळी हळद कुंकू लावा आणि पुरुषांनी अष्टगंध लावलं तरी चालतं, ते लावायचं. 3 वेळा आचमन करायचं. आचमन करताना प्यायचं, ओम केशवाय नमः प्यायचं, ओम नारायण नमः, ओम गोविंदाय नमः, ओम माधवाय नमः. 3 वेळा पाणी प्यायचं. पाणी प्यायल्यानंतर 2 वेळा खाली सोडायचं पाणी. ओम गोविंदाय नमः, ओम विष्णवे नमः, ओम मधुसूदनाय नमः. 2 वेळा पाणी सोडलं, मग बसायचं. मग आता प्राणायाम करायचा. प्राणायाम प्राणायाम म्हणजे आपलं मन शुद्ध व्हायला पाहिजे, आपलं शारीरिक पण शुद्ध व्हायला पाहिजे. प्राणायाम करायच्या वेळेस काय करायचं, दोन नाक मधली नाकपुडी आहे, उजव्या हाताची मधल्याने करंगळी शेजारी दोन बोटाने डावी नाकपुडी बंद करायची. डावी नाकपुडी बंद करून आत श्वास घ्यायचा. नंतर अंगठ्याने उजव्या नाकपुडी बंद करावी आणि मनातल्या मनात गायत्री मंत्र म्हणायचा. नाकपुडी बंद करायची. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो ना प्रचोदयात्. नंतर उजवी नाकपुडी बंद करायची. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो ना प्रचोदयात्. गायत्री मंत्र म्हणावा. गायत्री मंत्र झाल्यानंतर उजव्या कानाला आहे पाची बोटाने स्पर्श करायचा, दोन्ही हाताने आपले जे दोन्ही कान असेल दोन्ही हाताला पाची बोटाने स्पर्श करावायचा आणि मंत्र म्हणायचा. ओम अपोज्योती सर्वस्मृती ब्रह्म स्वरून स्वरुमी ब्रह्म अपोज्योती स्मरणी ब्रह्मभू स्वरणी. जे काही आपले जे दोष असेल ते निघून जातात. भस्म सगळीकडे लावा, कपाळी भस्म, दोन्ही छातीला भस्म, पोटाला भस्म, पाठीला भस्म, सगळीकडे लावा. भस्माशिवाय संरक्षण नाही. भस्म न लावल्याशिवाय गुरुचरित्र वाचू नका, हे लक्षात ठेवा. हे केल्यानंतर आपण संकल्प घेताना हातामध्ये पाणी घ्या, गंधाक्षता फुल घ्यायचं. संकल्प पूर्ण होईपर्यंत हातातलं पाणी संपलं तरी पण ते घेत राहायचं. तर आपण 28 तारखेला घेणार आहोत संकल्प. तर घेताना असं म्हणायचं, पहिल्यात पहिले तुमचं नाव घ्यायचं. समजा माझं नाव आहे श्रीकेतन त्र्यंबकराव कुलकर्णी गुरुजी, माझं गोत्र आहे अत्री गोत्र. तुम्हाला गोत्र माहित नसेल काश्यप गोत्र म्हणा. ते केल्यानंतर असं म्हणायचं, गोत्र उत्पन्नाम तुमचं नाव घ्यायचं, म्हणायचं श्री स्वामी समर्थ महाराजांचे श्री सुसेवकरी श्री दत्त जयंती निमित्त माझ्या देशातील, समाजातील, घरातील, कुटुंबातील कायक वाचक, मानसिक, हे माझ्या मागं म्हणा प्रत्येकाने. श्री स्वामी समर्थ दत्त जयंती निमित्त माझ्या देशातील, समाजातील, घरातील, कुटुंबातील कायक वाचक मानसिक दारिद्र्य निवारण होऊन क्षेम, स्थैर्य, आयु, आरोग्य, ऐश्वर्य, अप्राप्त लक्ष्मी, अप्राप्त लक्ष्मी प्राप्ती, प्राप्त लक्ष्मी चिरकाल संरक्षणार्थ आई वडील गुरु सेवा सानिध्यात प्राप्तीसाठी तसेच घरातील क्लेश कलह निवारण होऊन घरातील कुटुंबातील एकोपा राहण्यासाठी तुमच्या मनातील इच्छा म्हणा, काय असेल तुमच्या मनात काय इच्छा आहे ती म्हणायची. आता मनातील इच्छा होण्यासाठी यथाज्ञानेनं आपण सप्ताहामध्ये गुरुचरित्र पारायण करणार आहोत, ते म्हणायचं. गुरुचरित्र, स्वामीचरित्र ते म्हणा.
गुरुचरित्र पारायण आपण करणार आहोत असं म्हणायचं. आणि 28 तारखेला पंचांगमध्ये बघायचं, 28 तारखेला नक्षत्र जे आहे, 28 तारखेला शततारा नक्षत्र आहे, ते लक्षात ठेवा. शततारा नक्षत्र आहे, मार्गशीर्ष शुल्क अष्टमी आहे त्या दिवशी, शुक्रवार आहे, सौर हेमंत ऋषी आहे, दक्षिणायन आहे आणि मार्गशीर्ष महिना चालू आहे. हे म्हटल्यानंतर आपण काय करायचं, हे सगळं म्हणायचं. हे म्हटल्यानंतर आपण गणपतीचं ध्यान करायचं आणि त्या हातातलं पाणी आहे ते पाणी खाली सोडून द्यायचं. असा साधा आणि सोपा संकल्प आहे, साधा सोपा. पाणी खाली सोडून द्यायचं. नंतर आपण सरस्वती जी गुरुचरित्राची पोथी आहे त्याला गंधाक्षता फुल व्हायचं, धूपदीप दाखवायचा, नमस्कार करायचा आणि नंतर ग्रंथ वाचण्याच्या अगोदर ना आपली सेवा रोज करायची. ग्रंथ वाचण्याच्या आधी आपण जे रोज सेवा आहे ती रोज सेवा करायची. नंतर दुसऱ्या दिवशी परत परत संकल्प सोडायचा नाही, संकल्प एकदाच असतो, संकल्प सोडायचा. आणि गुरुचरित्र वाचन झाल्यानंतर ते गुरुचरित्र हलवायचं नाही, लक्षात ठेवा, गुरुचरित्र हलवायचं नाही. साधा सोपा संकल्प आहे. हातामध्ये पाणी घ्या, गंधाक्षता फुल घ्या, तुमचं नाव घ्या, गोत्र घ्या, तिथं तिथी वार नक्षत्र 28 तारखेला काय कॅलेंडरमध्ये बघा, तिथी वार नक्षत्र ते म्हणायचं. तुमची काही इच्छा असेल मनातली ते म्हणायची, पाणी सोडून द्यायचं. असा साधा आणि सोपा संकल्प सोडावा. भस्म प्रत्येकाने लावावं, भस्म सगळीकडे लावावं. भस्म लावल्याशिवाय गुरुचरित्र वाचू नये, ते आपलं संरक्षण आहे, लक्षात ठेवा. त्याशिवाय नाही करायचं. भस्मांकित झाल्याशिवाय तुम्ही गुरुचरित्र वाचू नका. भस्म तुम्हाला रोज लावायचं आहे, लक्षात ठेवा. भस्म लावल्यानंतर तुम्हाला जर ऑफिसला जायचं, कामाला जायचं तर भस्म धुवून घ्यायचं. मी कसं लावलं, मी तरी कमी लावलं, जास्त लावत असतो. भस्म धुवून घ्यायचं. भस्म धुतल्यानंतर मग आपण संकल्प सोडून आपण त्याप्रमाणे करू शकतो. भस्म रोज लावावं, भस्म पुसून मग आपण आपल्या ऑफिसला जायचं. संरक्षण असतं. गुरुचरित्र वाचताना आपल्याला भीती वाटत नाही, काळजी वाटत नाही आणि आपल्याला कोणत्याही केसाला धक्का लागत नाही. साधं आणि सोपं संकल्प प्रत्येकाने करावं. संकल्पाशिवाय गुरुचरित्र वाचन करू नये, हे लक्षात ठेवा. संकल्पाचं जे पाणी असेल डिशमध्ये ते नंतर तुळशीला टाकून द्यायचं, नमस्कार करायचा, मोठ्याने गुरुचरित्र वाचायचं, मनातल्या मनात गुरुचरित्र वाचायचं नाही, नुसते बोट फिरवायचे नाही, बोट नाही फिरवायचे. खूप जण काय करतात, बोट फिरवतात, बोट नाही फिरवायचे. गुरुचरित्र वाचन करत असताना आपला तुपाचा दिवा असेल, तेलाचा दिवा असेल, तो चालू असला पाहिजे, तो बंद नाही पाहिजे, लक्षात ठेवा. तुपाचा दिवा, तेलाचा दिवा तो चालू ठेवायचा, बंद नाही करायचा. आणि गुरुचरित्र आपण करताना मनापासून गुरुचरित्र पारायण करायचं, मनापासून, लक्षात ठेवा, मनापासून वाचायचं. धूपदीप ठेवा, महाराजांना बसण्यासाठी एक आसन ठेवा.
नुसतं वाचायचं म्हणून संपवायचं नाही आपल्याला, ते लक्षात ठेवा. प्रत्येक दिवशी जेवढे अध्याय असेल, पहिल्या दिवशी 1 ते 9 अध्याय, तेवढेच अध्याय घ्या. सगळे वाचायला हे नका करू, तुम्हाला वाचता येतं म्हणजे जास्त हे नका करू. आणि गुरुचरित्र वाचताना ते गुरुचरित्र समजून घ्या, नुसतं वाचायचं म्हणून वाचून असं नका करू. अशा पद्धतीने प्रत्येकाने गुरुचरित्र पारायण करावं. साधा सोपा संकल्प करा. स्वामी चरित्र असेल, दुर्गा सप्तशती असेल, मल्हारी सप्तशती असेल, कोणतेही काही असेल, संकल्प केल्याशिवाय गुरुचरित्र पारायण करायचं नाही, हे लक्षात ठेवा प्रत्येकाने. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.